नमस्कार, मी Urmila, Urmila Kawade डिझाईनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, मी एकासोबत तुम्हाला हे ब्लाऊज कटिंग करून दाखवले होते अस्तरवरती. तर बघा, हे मी 7 ब्लाऊज तुम्हाला अस्तरचे कट करून दाखवले होते आणि बिन साधे 2 दाखवले होते आणि त्याच्यानंतर परत गिरायकाने आणून दिले होते. तर बघा, हे त्याच्यामध्येच ब्लाऊज आहे पूर्ण. तर बघा, ही डिझाईन पण मी Urmila Kawade डिझाईनवरती अपलोड केलेली आहे, ती पण तुम्ही नक्की बघा. तर त्याचीवाली मी शिलाई 250 रुपये घेतलेली आहे आणि हे ब्लाऊज नंतर आणून दिलं होतं. तर बघा, ह्या ब्लाऊजची मी शिलाई 220 रुपये घेणार आहे. तर बघा, तिचीच नॉट मी बनवलेली आहे अस्तरची आणि लटकन पण बनवलेले आहे. तर बघा, हे 4 टक्स ब्लाऊज आहे. तर हे एकाच कस्टमरचे ब्लाऊज आहे सगळे आणि हे पण मी पाठीमागची डिझाईन अपलोड केलेली आहे. बघा, पंचकोनी एकदम सुंदर अशी डिझाईन आलेली आहे आणि नॉट पण बनवली आहे आणि 4 टक्स ब्लाऊज आहे. तर बघा, हे एकाच कस्टमरचे आहे, मी तुम्हाला पहिलं पण सांगितलेलं आहे. तर बघा, तिची शिलाई मी 240 रुपये घेणार आहे पिवळ्या ब्लाऊजची आणि हे एक आहे गुलाबी ब्लाऊज. तर बघा, ह्याची नॉट लावलेली आहे ती आणि याची शिलाई मी 220 रुपये घेणार आहे. तर बघा, हे पहिले सूट शिवलं होतं मी स्टार्टिंगचं, तर याची पण शिलाई मी 220 रुपयेच घेणार आहे. हे पण त्यांचंच आहे आणि याची पण मी पाठीमागची डिझाईन अपलोड केली आहे तुमच्यासोबत, ती पण तुम्ही नक्की बघा. तर बघा, हे पण ब्लाऊज पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. पूर्ण ब्लाऊजला मी हुका वगैरे लावलेला आहे. तर बघा, हे पण ब्लाऊज आहे पण बिना अस्तरचं आहे आणि याला नॉट लावलेली आहे आणि पायपिंग एकदम सुंदर अशी झालेली आहे. तर बघा, याची शिलाई मी 100 रुपये घेणार आहे आणि हे पण साधंच ब्लाऊज आहे, म्हणजे बिना अस्तरचं ब्लाऊज आहे. तर बघा, याची पण पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. हे पण ब्लाऊजची मी 100 रुपये शिलाई घेणार आहे. याला पण मी नॉट लावून घेतलेली आहे. तर बघा, ह्याचावाला मी पानगळा घेतलेला आहे आणि याला नॉट आयती टाकलेली आहे, लटकन पण त्याचेच करून घेतलेले आहे. तर बघा, याची शिलाई पण मी 220च रुपये घेणार आहे आणि हे पोटली ब्लाऊज डिझाईन आहे. तर बघा, पोटली डिझाईन बनवून आणि हे सुंदर असे लटकन बनवलेले आहे याचे फुलाचे आणि याची शिलाई मी 380 रुपये घेणार आहे, कारण पोटली बनवायला खूप वेळ जातो आणि लेस पण टाकलेली आहे. तर बघा, हे पण ब्लाऊजची मी तुम्हाला शिलाई दाखवलेली आहे. तर बघा, हे पण त्याच कस्टमरचं ब्लाऊज आहे, पूर्ण झालेलं आहे, गोल गळा घेतलेला आहे आणि याचे फुगाबाई शिवायची आहे, त्याच्यामुळे हे कापड ठेवलेलं आहे, नंतर मी शिवणार आहे. तर बघा, हे पण ब्लाऊज जवळपास पूर्ण कंप्लीट होतच आलेलं आहे, फक्त बाही राहिलेली आहे. तर बघा, हे ते एकाच कस्टमरचं आहे आणि हे एका कस्टमरचं एक ब्लाऊज आणि एक साडी आहे. तर बघा, हे पण मी कंप्लीट करून घेतलेलं आहे. तर बघा, याची शिलाई मी 200 रुपये घेणार आहे, कारण याला नॉट वगैरे अजिबात नाही. तर बघा, हे दिवाळीच्या साड्या आता माझ्याकडे ब्लाऊज शिवायला आलेले आहे. तर बघा, हे अस्तर आणि फॉल आहे. तर बघा, ही साडी एकदम सुंदर अशी आहे. तर बघा, याच्यामधले पण ब्लाऊज पीस आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तर बघा, एकदम सुंदर साडी आहे आणि ही एक काठापदराची साडी आहे. याच्यामधलं पण ब्लाऊज आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा, एकदम सुंदर अशी साडी आहे काठापदराची. तर बघा, त्याच्यानंतर तर बघा, तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, हे पण ब्लाऊज तेच आहे, त्याच्यामधलंच आहे. 3 ब्लाऊज आहे एका कस्टमरचे. तर बघा, आणि हे एक हिरव्या कलरचं ब्लाऊज आहे आणि हे तिच्या मम्मीचे आहे. तर बघा, हे तिचे आहे आणि हे तिच्या मम्मीचे 2 साड्या आणि 2 ब्लाऊज आहे. आणि हे आहे अस्तरचं ब्लाऊज, म्हणजे मापाचं ब्लाऊज आहे. तर बघा, हे आपण साईडला ठेवूया आणि याच्यामधलं हे ब्लाऊज पीस कट करून घेतलेलं आहे, म्हणजे पहिलेच कट करून आणलेलं होतं त्यांनी आणि त्याला फॉल लावायचा आहे. तर बघा, या चारही साड्याला पिको फॉल करून घ्यायचं आहे. तर बघा, याच्यामधलं पण ब्लाऊज पीस आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा, याच्यावाले पदराचे खूप धागे वगैरे निघलेले आहे, ते पण आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा, हे ब्लाऊज पीस आहे आणि हा नेस्ता पदर आहे आणि इकडून आहे पदर. हे बघा, असा सुंदर पदर आहे. तर बघा, आता हे दिवाळीचे ब्लाऊज आलेले आहे माझ्याकडं. तर बघा, आता नवरात्र चालू होणार आहे. तर आता नवरात्र झालं की आता हे 2 दिवसांनी शिवणार आहे मी ब्लाऊज, तर तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे. तर बघा, हे पदराचं काट आहे. तर बघा, इथून पदराला खूप धागे वगैरे निघलेले आहे, ते आपण हे असं कट करून घेऊया. तर बघा, व्यवस्थित आपल्याला लेवल साडी ठेवून कट करून घ्यायचं आहे. तर बघा, त्याच्यानंतर आता आपल्याला याच्यातला ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे. तर बघा, व्यवस्थित अशी आपल्याला सरळ अशी आथरून घ्यायची आहे, अजिबात घडी वगैरे पडली नाही पाहिजे. व्यवस्थित अशी ताट आथरून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये आपल्याला ब्लाऊज पीस असा कट करून घ्यायचा आहे. तर बघा, ही पण एकदम सुंदर अशी साडी आहे. तर बघा, याचवालं ब्लाऊज पीस आता आपण हे कट करून घेतलेलं आहे. तर बघा, व्यवस्थित आता याची घडी आपल्याला घालून घ्यायची आहे आणि उरलेला ब्लाऊज पीस साडीचे पण ब्लाऊज पीस आपल्याला असेच कट करून घ्यायचे आहे. तर बघा, ही पण एकदम सुंदर अशी साडी आहे. तुम्हाला मी पहिली पण दाखवली, पण आता ही खोलून दाखवत आहे. तर बघा, ही खोलून पण एकदम सुंदर असा कलर आहे या साडीचा. तर बघा, आतमध्ये अजिबात डिझाईन वगैरे नाही, फक्त काट आहे आणि पदर बघा एकदम सुंदर पदर आहे असा. तर बघा, ही साडी 810 रुपयाची आहे. तर बघा, एकदम सुंदर असा मस्त लुक आहे या साडीचं आणि हा इकडून ब्लाऊज पीस आहे नेस्त्या पदराला. तर बघा, हे पण आता आपण व्यवस्थित असं आथरून घेऊया आणि जिथून आपण ब्लाऊज पीसाचं कापड आहे तिथून आता आपण व्यवस्थित असं सरळ कट करून घेऊया. म्हणजे कसं व्यवस्थित कट केलं तर आपल्याला पिको फॉल करायला पण सोपं जातं, म्हणजे डबल आपल्याला याला कट करायची गरज पडत नाही. त्याच्यामुळं आपण व्यवस्थित आधीच कट करून घ्यायचं आहे. तर बघा, व्यवस्थित कट करून झालेलं आहे. तर बघा, आता याची पण आपण व्यवस्थित घडी घालून बाजूला ठेवून देऊया. तर बघा, या चॅनलवरती मी अशा सुंदर खूप सुंदर अशा डिझाईन टाकलेल्या आहे. बाई डिझाईन, बोट नेक डिझाईन पण टाकलेले आहे, कटिंग पण टाकलेली आहे. तर तुम्ही त्या नक्की बघा, एकदम सोप्या पद्धतीत सांगत असते मी. तुम्ही अजून लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे तुम्हाला जेव्हा मी व्हिडिओ टाकीन तेव्हा तुम्हाला पहिले अपलोड होईल. तर बघा, याला इकडून ब्लाऊज पीस आहे. तर बघा, त्याच्यावरती डिझाईन आहे पाठीमागच्या गळ्याला आणि बाईला. तर बघा, व्यवस्थित असं आथरून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे लागन तेवढं आपल्याला कट करून घ्यायचं. जेवढं आपल्याला ब्लाऊजला लागतं तेवढंच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा, व्यवस्थित आथरून घेतलेलं आहे आणि हे पण कट करून घेतलेलं आहे. तर बघा, व्यवस्थित पण कट करून घेतलेलं आहे. याची पण आपण घडी घालून ठेवून देऊया. तर बघा, याचेवाले मला अस्तर आणायचे आहे. तर बघा, आता याच्या आपण घड्या घालून घेतलेल्या आहे. तर बघा, ह्या दोघी जणीच्या साड्या आहे, म्हणजे माई लेकीच्या आणि याच्यावाल्या बघा हे आहे 5 ब्लाऊज आहे त्यांचेवाले. तर बघा, हे पण शिवायचे आहे. तर हे मी तुमच्यासोबत अपलोड करणारच आहे, ते पण तुम्ही नक्की बघा. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.